Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कोरोची लोकमान्य शाळेत मनोज यादव यांनी हॅन्ड वॉश स्टेशन तयार करून दिले. कोरोची येथील लोकमान्य नगर विद्या मंदिर येथे सामाजिक कार्यकर्ते मनोज यादव व पूजा यादव यांनी शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हॅन्ड वॉश स्टेशन व मुलींसाठी स्वच्छतागृह किरकोळ दुरुस्ती करून सामाजिक बांधिलकी जपली आहे. याबद्दल लोकमान्य नगर विद्या मंदिरच्या वतीने सामाजिक कार्यकर्ते मनोज यादव व सौ पूजा यादव यांना शाळेमध्ये बोलावून शाळेला मदत केल्याबद्दल शाळेच्या वतीने अभिनंदन पत्र देण्यात आले. या प्रसंगी शुभेच्छा देताना सरपंच डॉक्टर सुभाष भोरे म्हणाले, जिल्हा परिषद शाळेचा सर्वांगीण विकास होण्यासाठी व आपली मुले मोठी होऊन चांगल्या पदावर पोहोचण्यासाठी पालकांनी शाळेला हातभार लावल्याने शाळा मोठी होईल असे म्हणाले व यादव कुटुंबियांचे आभार मानले. तसेच चावी कनेक्शनसाठी शिवसेना तालुका प्रमुख आनंद शेट्टी यांनी सहकार्य केल्याबद्दल त्यांचेही आभार मानण्यात आले. त्याचबरोबर जयसिंग पाटील कोरोची, चिदानंद कोटगी लिंबू चौक यांचेही मनोज यादव यांनी आभार मानले. यावेळी मुख्याध्यापक बाबासाहेब डोळे, राजू शिंदे, जयसिंग पाटील, आबा वाघमारे, प्रकाश साळुंके, अजय सूर्यगंध, अनिल चव्हाण, सुंदर माने, गुरुराज बारगीर, योगेश पाटील यांच्यासह शिक्षक विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. news चॅनल नेटवर्कसह
मनोज सामाजिक कार्यकर्ता, भाग शाळा क्रमांक दोन मध्ये कोरोची येथे शौचालय रिपेरी करून जर ते दुरुस्ती करून जे लागणारा खर्च जो आहे तो आमच्या मित्रवर्गाने तसेच मी स्वतः त्यामध्ये खर्च करून घालून मुलांसाठी शौचालय चांगले उत्कृष्ट पद्धतीने तयार करून दिलेले आहे. तर यामध्ये अनेक मित्रांचे गुरु बेडगी तसेच सुंदर माने, ज्येष्ठ नागरिक आबा वाघमारे तसेच मोलेचे वाटा अण्णा शेट्टी कोरोची, जयसिंग पाटील साहेब तसेच आमचे अनेक मित्रांचे सहकार्य लाभल्यामुळे हा माझा वाटाचा मोला जो आहे तो यांनाही श्रेय जाते या मोलाचे. यासाठी चिकन चिकन तसेच राजू शिंदे, पाटील, तौफिक मोमीन यांची चांगले सहकार्य लाभल्यामुळे याला यश आलेले आहे. त्याबद्दल मी माझ्या मित्रांचे सर्वांचे आभार व्यक्त करून असेच मला सहकार्य लाभो ही माझी नम्र विनंती. जय जय महाराष्ट्र.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या news चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच news चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.